हॅलो फॅमिली, मी पूजा, पूजा विकास ऑफिशियल एकोणीसशे सत्त्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका या व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये. तर खूप दिवसांनी आपण हा व्हिडिओ घेऊन आलेला आहोत. कशाबद्दल आहे हे तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. तर व्हिडिओ ना आपण काही दिवसापासून स्टॉप केलेले होते, तर आपण सुरू केलेले आहोत, त्यामुळे या यूट्यूब चॅनलला खूप सारं प्रेम द्या. तर बाकीच्या गप्पा गोष्टी काही न मारता आपण जे काय बनवतो त्याचा व्हिडिओ आधी कम्प्लीटली करूया. तर आपण आज इथे बदाम केळी मिल्कशेक आपण त्याला म्हणू शकतो, ते इकडे आपण आज बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इकडे काही घेतलेलं आहे ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूटमध्ये असं काही नाही आहे, सगळेच ड्रायफ्रूट अवेलेबल पाहिजे. जे काही तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही घेऊ शकतो. तर मी इकडे घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि त्यामध्ये चार ते पाच बदाम, काही काजू वगैरे ॲड केलेले आहेत आणि काही खजूर घ्यायचेत जे की आपल्याला बी काढून घ्यायचे आहेत. तर विदाऊट बी काढलेले सुद्धा इझिली मार्केटमध्ये तुम्हाला भेटतात, तर जे तुमच्याकडे अवेलेबल होतात ते तुम्ही घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने इकडे मी काढून घेतलेले आहे. इकडे मला राजने सुद्धा ते बी काढण्यामध्ये हेल्प केलेली होती, कारण राजला खूप दिवसापासून जेव्हा पण बनाना घरी आणलेला असतो ना, तेव्हा त्याचं असं वेगळं काहीतरी असतं, मम्मा त्याचं बदाम शेक वगैरे काहीतरी बनव किंवा हे केळी वगैरे टाकून ना केळी बदाम शेक असं काहीतरी बनव. कारण मी राजला रेग्युलरमध्ये नॉर्मली असं केळी खाण्यासाठी देत नाही, तर त्याचं काहीतरी चालू असतं की त्याचं काहीतरी बनवून दे. मग अशा पद्धतीने आपण मुलांना कुठल्याही याच्यामध्ये थंडीमध्ये वगैरे असं केळी दिल्यापेक्षा ना असं बदाम शेक वगैरे बनवून देऊ शकतो. तशाच पद्धतीने आपण इकडे मस्त असं बदाम केळी शेक याला म्हणू शकतो ते बनवत आहोत. तर ते सगळे काही ड्रायफ्रूट मी इकडे भांड्यामध्ये टाकून दिले मिक्सरच्या आणि त्यानंतर इथे घेतलेले आहेत फ्रेश अशा दोन केळी म्हणजेच बनाना घेतलेला आहे. तर त्याच्यावर ते साल काढून मी इथे चाकूच्या साहाय्याने त्याला बारीक असं कट करून घेतलेलं आहे. इझिली तुम्ही हातानेही त्याला तोडून घेऊ शकतो. तर मी ते इकडे चाकूच्या साहाय्याने कट करून घेतलं आणि ते आता मी इकडे भांड्यामध्ये टाकून घेते. तुमचं मिक्सरचं भांडं मोठं असेल तर त्यामध्ये तुम्हाला कितपत लोकांसाठी बनवायचं आहे तितकी तुम्ही केळी त्यामध्ये घेऊ शकतो. तर इथे मला फक्त राज आणि माझ्यासाठीच बनवायचं होतं. तर हे आणलेलं होतं मॉर्निंगला फ्रेश असं दूध, जे की मी गरम करून ठेवून दिलेलं होतं. पण आम्ही आता थोडंसं मॉर्निंगच्या नंतर म्हणजेच बारा ते एक वाजलेले होते, दुपारच्या टायमिंगमध्ये आम्ही हे बनवत होतो. तर जितकं आम्हाला दूध लागणार होतं तितकं आम्ही आमच्या दोघांसाठी इकडे दूध यामध्ये घेतलेलं आहे.
तर आपल्याला आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पण आता तुम्ही म्हणाल यामध्ये साखर का यूज केलेली नाही आहे, तर तुम्हाला जर याच्यामध्ये जास्त गोडवा पाहिजे असेल, जास्त गोड प्रमाणामध्ये आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये साखरसुद्धा ॲड करू शकतो. पण मला माझ्या स्वतःसाठी ही गोड आवडत नाही आणि मेन म्हणजे साखर शक्यतो ना स्किप केली पाहिजे प्रत्येक पदार्थ म्हणजे काही बनवतेस वगैरे. तर हवं तर ना आपण साखरेपेक्षा गूळ खूप हेल्थी मानतो, पण ह्याच्यामध्ये गुळाची काही गरज नाही आहे. जे काय आपण पेंड खजूर याच्यामध्ये ॲड केलेली होती ना ते वाली पण गोडच आहे आणि केळीही जास्त स्वीट असते हे तुम्हाला माहिती. तर अशा पद्धतीने इकडं आम्ही मस्त असा फ्रेश बदाम केळी शेक असा बनवून घेतलेला आहे आणि मी काही जे उरलेला होता ते इकडे डब्यामध्ये काढून फ्रीजला ठेवून दिलेला होता आणि जे काही दूध होतं ना ते माझं फ्रीजला ठेवून दिलेलं होतं. त्यामुळं जितकं काही आम्हाला ते लागणार आहे दोघांसाठी मस्त असे दोन ग्लास इकडे मी रेडी करून घेतले. तर असा आपला बदाम मिल्क केळी शेक इकडे तयार झालेला आहे. कसा वाटला हा व्हिडिओ खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच आपण आता आपल्या या यूट्यूब चॅनलवरती छान छान रेसिपीज वगैरे तसेच काही पदार्थ तसेच काही गोष्टी तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती सांगणार आहोत, त्यामुळे सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कसा वाटतो खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.